कराड सरेंडर करणार की पोलीस त्याच्या मुसक्या आवळणार याकडे सध्या संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. कारण कराडच्या मुसक्या आवळण्यासाठी वेगवान हालचाली सुरू आहेत. मुंबई पुण्यात वाल्मिक कराडचा शोध सुरू असल्याची माहिती सूत्रांनी यावेळेस दिलेली आहे. वाल्मिक कराड नेमके कोण आहेत बघूयात. सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालेल्या कारमधील ठसे आरोपींसोबत जुडलेले आहेत. आपण बघतोय या प्रकरणातली अपडेट. पासपोर्ट रद्द झाल्यानं आरोपींचा परदेशात जाण्याचा मार्ग बंद झाला. शंभरहून अधिक संशयितांची आतापर्यंत चौकशी सुद्धा झाली असल्याचं कळतंय. वाल्मिक कराडशी संबंधित महिलेची काल चौकशी झाली आहे. फरार आरोपींचे मोबाईल सुद्धा सापडलेले आहेत. सर्व मोबाईल फॉरेन्सिककडे पाठवले. सर्व आरोपींची बँक खाती सुद्धा गोठवण्यात आली असल्याचं कळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.